नमस्कार, ANS Craftsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ही गोपद्म बनवायला शिकणार आहोत. तर बघूया याच्यासाठी काय काय साहित्य लागतं. सुई दोरा, कात्री आणि पांढऱ्या रंगाचे 6 नंबरचे मोती आणि हे लाल रंगाचे 6 नंबरचे मोती. आता तुम्ही विचार करत असाल की बहुतेक जण तर तंगूसमध्ये करतात, मी हा दोरा वापरला आहे, तर हो, मी हा दोरा वापरते, कारण तंगूसमध्ये कसं आहे, एक मोती म्हणजे निखळला की जवळजवळ ते सगळं डिझाईन निखळून जातं. हे बघा, मी हा दोरा प्रेफर करते, तसा हा कडक असतो आणि सहसा तुटत नाही. आणि तुम्ही बघू शकताय इथे मी डबल करून घेतला आहे दोरा, त्यामुळे अजून ते स्ट्रॉंग होतं. तुम्हाला जर तंगूसमध्ये करायचं असेल तर तुम्ही तंगूसमध्ये करू शकता, काहीच हरकत नाही आहे, पण मी पर्सनली हा दोरा वापरते. चला तर मग आता वेळ न घालवता सुरू करूयात. आता सगळ्यात आधी आपण ही बाजूची ही जी एक दांडी आहे ती बनवून बघणार आहोत. हे एकदम बेसिक आहे, त्यामुळे जे नवशिके आहेत त्यांनाही सोपं पडेल, म्हणून या बेसिकपासून सुरू केलं आहे. तर आता इथे ही सुरुवात करण्यासाठी काय करायचं आहे, 3 लाल मोती आणि एक पांढरा मोती. धाग्यात आता बघा, सगळ्यात आधी आपण एक पांढरा मोती ओवून घेणार आहोत आणि नंतर 3 लाल मणी. हे बघा, हे 4 झालेत. धाग्याच्या शेवटी आणायचे आणि या ज्या पांढऱ्या मण्यातून आपल्याला ही वर अशी सुई काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथे हे एक चौकोन दिसतोय, एक चौकोन तयार होईल. परत एकदा आपण धागा फिरवून घेणार आहोत म्हणजे तो घट्ट होईल. हे बघा, मी हा धागा सगळ्या मोत्यांमधून परत एकदा फिरवून घेतलाय, त्यामुळे हे आता चांगलंच घट्ट झालंय. आता काय करायचंय, आता हा आपल्याकडे एक मोती ऑलरेडी आहे, तर 4 होण्यासाठी आता आपण 3 पांढरे मणी घालणार आहोत. हे बघा, 3 पांढरे मोती घालायचे आहेत.
आता आपला दोरा ह्या बाजूने बाहेर आलाय, तर याच्या उलट्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे बघा, इथून दोरा आपला बाहेर आहे, इथून आपण सुई घातली आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा. हे बघा, आपले हे 4 झाले. आता परत आपल्याला हीच स्टेप फॉलो करायची आहे. परत 3 पांढरे मणी घ्यायचे आहेत. हे बघा, धागा या साईडून बाहेर आहे तर या साईडून सुई घालायची. हे बघा, हे असे आपल्याला हे टोटल 10 आहेत, म्हणजे हे लाल पकडून 10 आहेत, हे मधले पांढरे 8 आहेत. तर आपण ही जी एक साईडची जी दांडी आहे ती पूर्ण करून घेऊया. हे बघा, मी इथे टोटल 8 करून घेतल्यात लाईनी. आता 9वी लाईन करायची आहे, म्हणजे टोटल 9वी. आता पांढरी म्हणजे 8वी होणार आहे. तर आता परत इथे सेम 3 पांढरे मणी, 3 पांढरे मणी आणि हे या मण्यातून बाहेर काढून घ्यायचे. प्रत्येक वेळी धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे, म्हणजे ते चांगलं घट्ट राहतं, काही प्रॉब्लेम येत नाही. हे झाले आपले 8 पांढऱ्या लाईनी, 1 2 3 4 5 6 7 8 आणि ही 9वी लाल. आता आपल्याला शेवटची 10वी लालच करायची आहे. तर आता आपण धाग्यामध्ये 3 लाल मणी घेणार आहे. 3.
आणि परत एकदा हे घट्ट ओढून घ्यायचं आहे. आता हे शेवटचं जरी झालेलं असलं तरी परत एकदा ह्या डिझाईनमधून आपण दोरा फिरवून घेऊया लाल मण्यांमधून आणि मग एक गाठ मारूया. हे बघा, परत एकदा फिरवून घेतलं आणि आता आपण इथे गाठ मारून धागा कट करून घेऊयात. 2-3 गाठी मारा. हे बघा, मी इथे 3 गाठी मारून घेतल्यात. हे बघा, आता दोरा आपण कट करूयात. असे आपल्याला टोटल 4 लागणार आहेत एका साईडसाठी. जर तुम्हाला दोन देवाऱ्याच्या दोन्ही बाजूला ठेवायचं असेल तर तुम्ही 2 असे करू शकता. म्हणजेच कसे होतील तुमचे इथे हे 4 गोपद्म, 4 या साईडच्या दांड्या असे. चला आता आपण हे गोपद्म बघूया. मी धागा चेंज करून घेते, हा धागा पूर्ण नाही, मग बघूयात. मी धागा आता बदलून घेतलाय आणि धाग्याच्या शेवटी गाठ पण मारून घेतली आहे. तर आता आपण हे गोपद्म कसं करायचं ते बघूया. एकदम सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. फक्त नीट लक्ष देऊन मोती मोजून घ्यायचे आहेत बस. आता आपण इथे चौकोन केलेला, 4 ह्याचा चौफुला होता, इथे आपल्याला षटकोन करायचा आहे पहिल्यांदा. तर आपण धाग्यामध्ये 6 मोती घ्यायचे. 1 2 3 4 5 आणि 6. हे बघा, मी धाग्यामध्ये हे 6 मोती ओवून घेतलेत. शेवटच्या टोकापर्यंत जायचं, जो शेवटचा मोती असेल त्याच्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. सेम आपण जसं ह्या चौकोनाला केलेलं तसंच, फक्त हे मोती 6 आहेत, बाकी काहीच फरक नाही. परत एकदा आपण ह्याच्यातून दोरा फिरवून घेऊया, म्हणजे ते घट्ट होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल, शिकवलेली पद्धत आवडत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ.
हे बघा, आता हे सगळ्या मोत्यातून मी परत एकदा सुई बाहेर काढून घेतली आहे आणि हे त्यामुळे घट्ट झालं आहे. आता काय करायचं आहे तर ह्याच्यामध्ये या गोपद्मामध्ये टोटल 23 मोती आहेत टोटल. हां, हे 6 पकडून, तर ह्याच्या पुढेच आपण काउंट करूयात. हे 6, त्याच्यानंतर पुढे मोजूयात, 23 मोजायचे आहेत आपल्याला. 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22 आणि हे 23. हे बघा, हे आता 23 मोती घालून झालेत. आता ह्या साईडचा हा जो राऊंड आहे तो कसा करायचा, तर इथून 6 मोती मोजायचे, 1, 2, 3, 4, 5, 6. आता हा 6वा मोती आहे ना, ह्याच्या इकडून अशी सुई घालायची, म्हणजे मोत्याच्या खालून सुई घालायची आणि ती वरच्या दिशेने बाहेर काढायची. हे धागा वगैरे कुठे ओढला जात नाही आहे ना बघा. आणि हे इथून घट्ट ओढून घ्यायचं, घट्ट ओढायचं नाही तर इथे गॅप राहणार, मग ते व्यवस्थित दिसणार नाही. तर घट्ट ओढून घ्यायचा धागा आणि वरच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. सेंटरच्या मोत्यामधून बाहेर काढून बाजूच्या मोत्यात यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडला 3-3 मोती राहतील हे बघायचं आहे. आता ते कसं बघायचं तर बघा, इथे बघा, आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आहे, म्हणजे हा पहिला मोती, दुसरा, तिसरा, 1 2 3 हे आणि 1 2 3 हे, असे ह्याचे 6 मणी आहेत. तर हा मोती ह्या इथे आहे, तर हा सोडायचा, ज्याच्यातनं आपण धागा बाहेर काढलाय तो मणी सोडायचा. 1 2 3 हे असे 3 झाले म्हणजे वरचे. आणि ही जी गॅप आहे तिथे आता आपल्याला एक लाल मोती घालायचा आहे.
बघा, हा आपण एक लाल मोती ओवला. लाल मोती ओवल्याच्या नंतर ही इकडून ही जी गाठ आहे, आपण बघा सगळ्या मोत्यातून ओवून घेतलेलं, त्यामुळे ही जी गाठ आहे त्याच्यावरचा 1 2 3 हे 3 मोती ही गॅप आहे, बरोबर. तर ह्या खालच्या मोत्यातून आपल्याला खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, ही अशी बाहेर काढून घ्यायची. हे 2 मोत्यातून ओवलं की मग हे घट्ट होणार आहे, बघूया आपण. हे बघा, आता हे आता आपण ह्या मोत्यातून काढून घेतलं. हा मणीही आता घट्ट झालाय आणि त्याचा शेप पण एकदम बरोबर आलाय. परत एकदा वरच्या मोत्यात जाऊया आणि गाठ मारून टाकूया. गोपद्म करायला तशी खूप सोपी आहेत, कमी वेळात होतात. आता गुरुवार येत आहेत, म्हणजे मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहेत. शेवटच्या गुरुवारी बायकांना काय द्यायचं हा प्रश्न पडला असेल तर तुम्ही स्वतःच्या हाताने बनवून हे देऊ शकता. नेहमीच्या पूजेमध्ये ठेवण्यासाठी किंवा कुठल्या पूजेमध्ये मांडण्यासाठी एक शुभचिन्ह म्हणून ह्याचा वापर होऊ शकतो. तर आपले गोपद्म तयार आहे. असंच सेम आपल्याला असं सेट करून घ्यायचं आहे. 2 दांड्या एका बाजूला, ही 4 गोपद्म अशी आणि दुसऱ्या बाजूला ह्या 2 दांड्या. तर हा एक सेट आहे असा. आणि हेच जर का दोन्ही बाजूला देवाऱ्याचे ठेवायचं असेल किंवा पूजेच्या दोन्ही बाजूला मांडायचं असेल तर सेम असंच दुसऱ्या बाजूसाठी तुम्ही करू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you.